आज या ठिकाणी देहूर शहर शिवसेनाच्या वतीने व शिवसैनिकाच्या वतीने भोलेनाथ शंकराच्या मंदिरामध्ये मावळ लोकसभेचे खासदार माननीय श्रीरंग आप्पा बारणे यांना पक्षाचं तिकीट मिळावं व पुन्हा एकदा तिसऱ्यांदा ते निवडून येण्यासाठी या ठिकाणी भोलेनाथ शंकराच्या चरणी या ठिकाणी आम्ही प्रार्थना करण्यासाठी सर्व शिवसैनिक व देहूरकरांच्या वतीने या ठिकाणी आम्ही भोलेनाथ शंकराला या ठिकाणी प्रार्थना करण्यासाठी व त्यांचे दर्शन घेण्यासाठी आलो. आमचा एकच उद्देश आहे की आमदार, खासदार आमचे श्रीरंग आप्पा बारणे त्यांच्या मतदारसंघामध्ये सर्व घटकांना न्याय द्यायचं त्यांनी काम केले आहे. ते जर तिसऱ्यांदा परत निवडून आले की ह्या त्यांच्या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये विकास त्यांनी भरपूरच केलेला आहे. हा मतदारसंघ कमीत कमी 100 किलोमीटरच्या आसपासमध्ये आहे आणि ह्या 100 किलोमीटरच्या लोकसभेच्या मधील नागरिकांचा विकास, बेरोजगार आणि असे अनेक कामं त्यांनी उद्योगधंदे या परिसरामध्ये आणले. आणि अजून या ठिकाणी जर ह्या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर आमचे श्रीरंग आप्पा बारणे परत तिसऱ्यांदा निवडून यावे हीच भोलेनाथ शंकरचरणी आम्ही या ठिकाणी प्रार्थना करण्यासाठी सर्व या ठिकाणी जमले आहोत. आमचे रमेश देवकुळे, प्रकाश भाऊ साबळे, संदीप भाऊ बोध, शिवा कोळी, दीपक पाटोळे आणि मी देहूर शहर शहर प्रमुख शिवसेना शिंदे गट या वतीने भोले शंकराचरणी आम्ही इथं या ठिकाणी त्यांना प्रार्थना करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत.